शुभम
राहा ना उभा.
या आप्पा या ताई या.
बरोबर पब्लिक येतो.
नमस्कार सचिन भाऊ, शेतकरी कुठून आलेले?
नमस्कार. हे कोल्हापूरचे आलेले.
कोल्हापूरचे का? नमस्कार काका, आपला परिचय द्या ना.
नमस्कार. विजयराज पाटील कुडित्रे, सरपंच, कोल्हापूर जिल्हा.
कुठून? कोल्हा कोल्हापूरवरून आलेले मित्रांनो. तुमचा आणि यांचा संपर्क कसा आला होता?
यूट्यूबवरून त्याचे व्हिडिओ बघून.
यूट्यूबवरून व्हिडिओ पाहिला होता का तुम्ही?
होय.
तर कितीला व्यवहार झालेले सगळे?
ते आता तिकडल्या गायचा एक नंबरच्या गायचा एक लाख वीस हजारला.
एक लाख वीस हजारला. सचिन भाऊने किती सांगितले सांगितलं टायमाला?
सांगायला मग दीड लाख रुपये सांगितले होते.
सांगायला दीड लाख सांगितले होते, थोडंफार मागं पुढं होतं.
हो, या वरात बसलो मागं पुढं
आता कशा कशाच्या बोलीमध्ये गेलेली ती?
या अंगाच्या सडाच्या बोलीमध्ये.
अंगाच्या सडाच्या बोलीमध्ये.
हो, हे काय दुसऱ्या दुसऱ्या आता त्या गाई
साधारण किती वंदा आहे आता? दुसऱ्या दुसऱ्या येताच्या गाय आहे का मित्रांनो, पाहू शकता. दाताला किती आहे बरं?
या चार चार जात आहेत.
चार चार दाती मित्रांनो, पाहू शकता. दूध किती देईल साधारण?
हे वीस पंचवीसच्या बोलीमध्ये गाय आहेत.
वीस पंचवीसच्या बोलीमध्ये मित्रांनो, पाहू शकता.
हो,
एक लाख वीस हजारला व्यवहार झालेला आहे. चार दाती वासरी मित्रांनो, दुसऱ्यांदा आहे. आता ही मधली कितीची आहे?
एक लाख.
दुसरा झोपाची एक लाख रुपयाला घेतली.
एक लाखाला घेतलेली का? किती सांगितले होते सचिन भाऊनी?
हे सांगायला एक चाळीस सांगायला.
सांगायला एक चाळीस सांगितले होते. चार दाती वासरी आहे, पंचवीस पंचवीस लिटरच्या बोलीमध्ये गेलेली आहे. अंगासाड्याची बोली मित्रांनो, एकदम चांगल्या क्वालिटीचे गाय घेतलेले आहे. आणि आता हिची काय झालेलं आहे बरं?
हिचे दीड लाख रुपये सांगत होते.
सांगायला दीड लाख सांगत होते.
हो, यावर बसलो मागं पुढं झालं.
व्यवहार कितीला झाला? थोडंफार मागं पुढं झालं. तरी फायनल किती आले तिचे?
हे एक लाख वीस हजार रुपयाला यावर.
एक लाख वीस हजाराला व्यवहार झालेला आहे मित्रांनो. सांगायला दीड लाख सांगत होते. चार दाती वासरी आहे, साधारण दुसऱ्यांदा आहे आता.
टॉपची गाय आहे, सारच बाजारमध्ये टॉपची गाय आहे.
टॉपची गाय आहे मित्रांनो, पाहू शकता, एकदम चांगल्या क्वालिटीची आहे.
ताई बोला ना तुम्ही, बोला ना बोला ना बोला, सांगा सांगा.
ताई तुमचं नाव सांगा ना.
वैष्णवी विजय पाटील.
कुठून? कोल्हापूरवरून आलेले का? आपल्या सचिन भाऊचा व्यवहार पडला का?
पटलं की चांगल्या क्वालिटीचे गाय दिले बघ.
तर चांगल्या क्वालिटीचे गाय.
माणसं कसे वाटले बुवा?
माणसे कसं वाटले तुम्हाला?
छान वाटले.
आता परत कधी जर यायचं असेल तर सचिन भाऊकडून घेणार ना?
सचिन भाऊंनाच कॉन्टॅक्ट करणार.
पाहू शकता मित्रांनो, त्यांना पण व्यवहार पडलेला आहे, एकदम चांगल्या क्वालिटीच्या गाय क खरेदी करून दिलेले आहे. कशा कशाच्या बोलीमध्ये दिलेले आहे सचिन भाऊ?
हे अंगाच्या सडाच्या बोलीमध्ये.
अंगाच्या आणि साड्याच्या बोलीमध्ये.
हो, बोलीमध्ये
समजा काय आजारी बिजारी पडली तर त्याच्या बोलीमध्ये,
आजारी आपणच देणार नाही ना, ते आपल्या गॅरंटीमध्ये आलेले माणसं.
हां गॅरंटीमध्ये आलेले आहे मित्रांनो. तर एकदम चांगल्या क्वालिटीच्या गाय खरेदी करून दिलेले आहे. तर सचिन भाऊ आपला कॉन्टॅक्ट नंबर द्या ना.
शहाण्णव एकोणनव्वद एकोणसत्तर एकोणपन्नास नव्याण्णव.
शहाण्णव एकोणनव्वद एकोणसत्तर एकोणपन्नास नव्याण्णव. जर अशा क्वालिटीचे जर गाय घ्यायची असेल तर सचिन भाऊच्या मोबाईल नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही घेऊ शकता. सचिन भाऊ, आज आम्हाला बाजाराची थोडी माहिती द्या ना. आज
बाजार आज कमीत कमी दहा पंधरा हजार रुपये बाजार.
दहा पंधरा हजार रिवर्स
हो, आता अशा काय आम्ही एक चाळीस एक पंचेचाळीसच्या भावाने गाय दिलेल्या आहेत.
दिलेले आहे का?
टॉपची गाय, बाजार एक नंबर क्वालिटीची गाय.
पाहू शकता मित्रांनो, अशा गाय साधारण दीड लाखाच्या आसपास दिलेले आहे. तर आता साधारण ती एक लाख वीस हजारला व्यवहार झालेला आहे मित्रांनो. साधारण पंधरा ते वीस हजार रुपयांनी रि रिवास आलेले आहे मित्रांनो बाजारभाव.
गाय पण पहा ना
पाहू शकता, एकदम चांगल्या क्वालिटीचे आहे. आता हे कोणत्या सिमनमध्ये आहे बरं?
एच एफमध्ये प्युअर.
प्युअर एच एफमध्ये आहे का? प्युअर एच एफमध्ये आहे मित्रांनो, पाहू शकता. तर च- आता मार्केट वाढेल का कमी होतील आता?
आता सध्याला कमी मार्केट.
आता थोडे कमीच आहे.
हो, हे उन्हाळी बाजार आहे त्याच्यामुळे कमी आहे.
तर आता उन्हाळी बाजार आहे त्यामुळं कमी आहे मित्रांनो.
आता सध्याला घ्यायला मार्केट.
घ्यायला घ्यायजोगे मार्केट आहे मित्रांनो. जर अशा क्वालिटीचे जर घ्यायचे असेल तर सचिन भाऊच्या मोबाईल नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही घेऊ शकता.